आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीरामपूर विधानसभेचे आमदार हेमंत ओगले दिवाळी सणानिमित्त श्रीगोंदेकरांच्या भेटीला. कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यानं कार्यकर्त्यांना संधी देणार, आमदार हेमंत ओगले यांनी केले स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंद्याचे भूमिपुत्र आणि श्रीरामपूर विधानसभेचे आमदार हेमंत ओगले shrigonda येथे बालसवंगड्यांची दिवाळी सणानिमित्त भेट व शुभेच्छा देण्यासाठी आले असता कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार ओगले म्हणाले की जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यानं पात्र कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी वरिष्ठ पातळीपर्यंत मी चर्चा करणार आहे. या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी म्हणून मैत्रीपूर्ण लढती होतील, तसेच जुने आणि नवीन कार्यकर्त्यांचा मेळ यावेळेस घातला जाईल. दिवाळी सण असूनही अजून सरकारने शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही. सरकारने सरसकट शेतकऱ्यांना 50,000 रुपये द्यावेत यासाठी आम्ही आग्रही आहोत, असंही हेमंत ओगले म्हणाले. पुढे बोलताना हेमंत ओगले म्हणाले की
आम्ही आता आमच्या मोठ्या निवडणुका झालेल्या आहेत, आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि ह्या ज्या तरुणांनी आमच्यासाठी पूर्ण ताकदीने तन मन धनाने पळाले, वेळ दिला, आपल्या सगळ्या सगळ्या गोष्टी दिल्या, आज त्यांच्या निवडणुका आहेत. बरोबर, येणाऱ्या काळामध्ये भारताची जी मोठी एक पिढी, ती जी तरुण पिढी आहे, आज तिला नेतृत्व देण्याची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी shrigonda शहरामध्ये ज्यावेळेस फिरत आहे त्यावेळेस लक्षात येतं की तरुणांना खूप इच्छा आहे, परंतु त्यांना आता रस्ता दिसत नाही, कुठेतरी रस्ता त्यांना गरजेचा आहे आणि त्यांचा उद्रेक व्हायला लागला की तेच तेच लोक नको आहेत, आता आम्हालाही कधीतरी संधी पाहिजेत. एक नवीन आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय थोरात साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष असतील हर्षवर्धन सपकाळजी आणि राहुल गांधीजी या सगळ्यांच्या कानावरती हा विषय घालू आणि जास्तीत जास्त तरुणांना श्रीगोंदामध्ये कसं नगरपालिकेला असेल, श्रीगोंदा तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये कशी संधी देता येईल यासाठी 100% प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न असा असणार आहे की महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांनी एकत्रित लढायचं आहे, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील आणि काही ठिकाणी एकत्रित लढती होऊ शकतील, तर तो प्रश्न आहे तो वरती होईल. ज्यावेळेस सगळेजण एकत्रित बसू त्यावेळेस म्हणजे महाविकास आघाडी म्हणून आम्ही पूर्ण म्हणजे पक्षाच्या, मी तर पक्षाच्या बाजूनी आहे, मी काँग्रेसचा आमदार आहे या ठिकाणी, मी माझी बाजू म्हणून जे त्यांच्या मताचा रिस्पेक्ट करतो, परंतु जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल खालची की आपल्याला सिम्बॉलवरती लढायचं तर सिम्बॉलवरती लढू. जुने आणि नवीन हा मेळ घालून पूर्ण जमलं तर महाविकास आघाडीचा पूर्ण एक 100% पॅनल इथं उभा राहणार म्हणजे राहणार. आजचा तसं म्हणजे दीपावली आहे, परंतु आज तुम्ही पाहत असाल की अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा झालेली नाही. आजही बाजार पूर्ण थंड आहे, तुम्ही कुठेही जा, कारण शेवटी आपण ग्रामीण भागातल्या आहोत, 70% हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे आज ते एकदम हताश झालेले आहेत. मला कमीत कमी सकाळपासून आजही आत्ताही फोन तेच चालू आहेत की अजूनपर्यंत पैसे आमच्या अकाउंटला आलेले नाहीत. मी कलेक्टर साहेबांशी असेल किंवा तहसीलदार असतील या सगळ्यांशी बोलतोय की बाबा तुम्ही लवकर पैसे जमा करा. तर मला काल कळलं, म्हणजे काल आम्ही आज सकाळी वाचलं की केंद्र सरकारने फक्त 1500 कोटी रुपये दिलेले आहेत. 1500 कोटी 8.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जाणार म्हटलं तर किती पैसे येणार, 31,000 कोटी कुठे गेले याचाही विचार करावा लागेल. दीपावली आहे आपल्या सगळ्यांचा सगळ्यात मोठा सण भारतातला जर कुठला असेल तर दीपावली, आणि या दीपावलीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु या शुभेच्छा अजून गोड जर करायच्या असेल तर सरकारने लवकरात लवकर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत एवढीच मी सरकारला विनंती करतो. मी परवा दिवशी सकाळी येताना कलेक्टरांना भेटलेलो आहे आणि त्यांना पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर पैसे जमा करा. काल संध्याकाळी आदरणीय कलेक्टर साहेबांशी परत बोललोय, ते म्हटले की आमच्या पूर्ण याद्या झाल्यात, आम्ही म्हणजे लवकरच जमा करू. तर लवकर जमा करू म्हणतायत, परंतु आता लवकर कधी हे काही कळेना, कारण आता आज म्हणजे उद्या लक्ष्मीपूजन आहे, आज दिवाळीचा एक दिवस राहिलाय आणि आज बँकाही चालू आहेत. आशा करतोय की सगळ्या शेतकऱ्यांच्या नावावरती 50-50 हजार रुपये हेक्टराने सरकार आज पैसे टाकेल. अटी शर्ती मग ते जे कसं कमी करता येईल याचा ते प्रयत्न करणार आहेत, परंतु आम्ही विनंती केली की सरसकट ज्यांचं नुकसान झालं असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावरती महाविकास आघाडी म्हणून आमची मागणी आहे की 50,000 रुपये हेक्टरने पैसे जमा करावे. दिवाळीसाठी मी सर्व माझ्या जुन्या सवंगड्यांना भेटायला आलेलो आहे. मी इथंच वाढलोय, इथंच मी सगळं माझं झालेलं आहे. आज आमदार तिथे आहे मी, त्याही लोकांची जबाबदारी माझ्यावरती, परंतु माझे जे जुने मित्र आहेत सगळे, सगळ्यांची इच्छा होती की आज आपण इथं सगळ्यांनी भेटलं पाहिजेत, पक्ष म्हणून आपल्याला भूमिका घेतली पाहिजेत आणि आमदार हा पूर्ण राज्याचा असतो, 288 मतदारसंघात मी कुठेही जाऊ शकतो, हा आपला जिल्हा आहे. आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय प्रदेशाध्यक्ष असतील, यांनाही माहिती की मी इथला आहे आणि मला शेवटी मला माझ्या तालुक्याचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि माझी इच्छा आहे की इथं पक्ष संपला नाही पाहिजे, इथं पक्ष पूर्ण ताकदीने उभा राहायला पाहिजे. त्यामुळे जसं श्रीरामपूरची जबाबदारी माझी तशी श्रीगोंद्याचीही मी जबाबदारी घेणार आहे. छत्रपती संभाजी महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे, पूर्ण भारताचं दैवत आहे. आज तिकडे जाणारा मुख्य रस्ता की मागे मोठा 7-7.5 मीटरचा झाला आणि पुढे कमी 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 करत नेलाय. असं माझ्या माहितीप्रमाणे हे पहिल्यांदाच घडत असेल की एखादा रस्ता असं असं नशीब अजून थोडासा पुढे गेला असता तर जोडला असता रस्ता, नेऊन संपवला असता. म्हणजे असं म्हणजे पुढं 5 मीटर, नंतर 3 मीटर, 2 मीटर, 1 मीटर असं नाही केलं, हे त्यांचं म्हणजे आमचं नशीब आम्ही समजतो. परंतु हे चुकीचं केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाने काहीतरी शेण खाल्लेलं आहे, त्याच्यात हा भ्रष्टाचाराचा मला म्हणजे पूर्ण 100% विषय दिसतोय. त्यांनी आंदोलन छेडलेलं आहे आणि एकटे प्रशांत ओगले यांच्या नेतृत्वाने पूर्ण अख्खी जी 7-8 गाव आहेत खालची, सगळ्यांची मागणी की तो रस्ता 7-7.5 मीटरचा झाला पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांचा जो किल्ला आहे त्याच्याकडे जाणारा रस्ता 2 गाड्या सहज गेल्या पाहिजेत असा पाहिजेत. आणि शेवटी आपण पाहतोय की आज जर कुणा तरुणांना प्रेरणा असेल तर छत्रपती संभाजी महाराजांची, आणि त्या प्रेरणेला सरकारने अशा पद्धतीत चुकीचं काही धोरण घेऊ नये. त्यांचा पाठपुरावठा चालू आहे. आदरणीय अजितदादा पवारांना भेटलेले आहेत. अजितदादांनी त्या दिवशी मला वाटतं फोन लावले होते त्या संबंधित अधिकाऱ्यांना, परंतु त्यांनी फोन उचलले नाहीत. अजितदादांनी परत त्यांना बोलवले, या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही या, आपण तो विषय मार्गी लावू. आम्ही अपेक्षा करतो की तो विषय अजितदादा मार्गी लावतील. येणाऱ्या 27 तारखेला आमच्या पूर्ण युवक कार्यकर्त्यांच्या वतीने श्रीगोंद्यामध्ये रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता दिवाळी फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे, आपल्यालाही निमंत्रण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा.
मांडगोन फाटा श्रीगोंदा ते पेडगाव रोड हा सरसकट 7 मीटरचा व्हावा यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिष्टमंडळास भेटीला बोलावले असून हा विषय नक्कीच मार्गी लागेल. तसेच 27 ऑक्टोबर रोजी रत्नकमल मंगल कार्यालय श्रीगोंदा येथे दिवाळी फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला असून आपण सर्वांनी उपस्थित राहण्याचं सुद्धा आवाहन यावेळेस आमदार हेमंत ओगले यांनी केले. या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रंग साळवे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर. आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.